पोलीस निरीक्षक निलेश देसलेंविरूद्ध तक्रारींवर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांचे चौकशीचे आदेश. आदिवासी फिर्यादीस अश्लील शिवीगाळ करीत मारहाण करून लॉकअपमध्ये बंद करणे, आदिवासींची तक्रार नाकारणे, आरोपीस वाचवणे, सामाजिक कार्यकर्त्यास धमकी देणे असे निलेश देसलेंवर गंभीर आरोप. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी पिंपळे व शिरूर दिगर येथील आदिवासी समाजातील पीडित फिर्यादी व्यक्तीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून मारहाण करणे, आदिवासी महिलांची तक्रार न घेणे, फिर्यादी आदिवासी जखमी व्यक्तीलाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवणे, मराठा समाजाच्या आरोपींनी मोकाट सोडून देणे व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना तुम्ही आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिल्याबद्दल निलेश देसले यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा, पदावरून तात्काळ हटवा व शहादा पोलीस ठाण्याअंतर्गत आदिवासींवर होणाऱ्या या अन्याय अत्याचारासंबंधित कार्यवाही करा. याबाबत पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार अर्ज देण्यात आला होता. त्या तक्रार अर्जाची पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दखल घेत चौकशी लावली आहे. तक्रार अर्जाची चौकशी करून तथ्य आढळल्यास कारवाई करतो असे आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले होते. चौकशी आदेशात नमूद करण्यात आले आहे की आपण दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे निलेश देसले प्रभारी पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांच्याविरुद्ध केलेल्या तक्रार अर्जाची चौकशी आमच्याकडे देण्यात आली आहे. सदर तक्रार अर्जाच्या अनुषंगाने आपल्याकडे समक्ष विचारपूस करून जबाब नोंदविणे आवश्यक असल्याने आपणास दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपल्याकडे उपलब्ध असलेले कागदोपत्री पुराव्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर राहण्याची समज देण्यात येत आहे, असे पत्र आशित कांबळे भारतीय प्रदेश सेना अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांनी तक्रारदार सुशील कुमार पावरा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स संघटना यांना दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाठविले आहे. निलेश देसले पोलीस निरीक्षक ठाणे यांच्यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी कोणती कारवाई करणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे.
काय ना पो एक दिवस तडे बस स्टँड बसला झालं एकोणतीस तारीखनी गोष्ट आहे तडे मित्रांसोबत. तर एक व्यक्तीला मी काय तो अचानक ततांगी हात धरी की मी त्या वावरांका गमते करेल ना, तर तो व्यक्तीला अशा वाटणार की भो त्याला मलाच काहीतरी हात दाखवणार. त्यानंतर उन्हा आम्हाला मराठी उचल आणि गाडी उभी करेन डायरेक्ट मला डोका ठोक द्या तटे. आणि परत मी दोन चार मिनिटांनंतर कोबिन थैली विचारला रस्ता तरी चालता म्हणा, मला काय वाटणार होतं ते. उन्हानंतर भाऊ वय काय शांतता, तर तो डायरेक्ट मला मा पीर बांधून डायरेक्ट बिलकुल ती धरी पाडणं बिलकुल आणि एवढं मारहाण करणं बिलकुल तटे. आणि तेच मारहानंतर आणखी तेच गाडी बोलायनं पोलीस पाटील सांगतो तू बडा तू वाहन त्यातले म्हणे जास्ती माटी होत नाही बेल्टी काढणं म्हणे. आणि ती बोलवून टाके मला परत पोलीस स्टेशनला घेत ते. पोलीस स्टेशन गेल्यानंतर ते मला अगोदरच जर डायरेक्ट कोर्टात टाक देणार आणि नंतर देखील थोडं जाईन सांगणार ते काय सांग असं करेल बोशी खोटा आरोप करीत ना तरी.
नंतर मग <clears throat> देशले बोला म्हणे त्या पड्यावर म्हणे नंतर देखील म्हणे परत मला मला बोला दाखव दोन तीन कान पाडून तिथे ना तो आणि आखली तिना तटे आणि ते त्यांना लगेच सिव्हिल हॉस्पिटल लगेच सिव्हिल हॉस्पिटल नंतर ते सांग काय बोन पडेल होई म्हणे काय म्हणे इंजेक्शन गोळ्या दिन वाट लाव म्हणून. मग गणेश चव्हाण आणि तो पोरगा एक आला पोलीस पाटील त्यांच्यासोबत मला मोटरसायकल काढी ना ते रात साडे अकरा पावणे बारा टायमात ना.
हं. तर तुम्हाला का कुठं का तर कागद प- सही ना का तिथं?
ते रातलं जे रिपोर्ट दिलं ना ते ते सहीवर कसं काय ना काही लिखायला मला अंगठा टेकायला राहत कसं आहे कारण देव जाण तिलाच माहिती कारण मला रातला अंदाज निघत ना त्यामुळे समजेना ना का आपण कधी जिंदगी मग पोलीस स्टेशनपर्यंत गेलं ना त्यामुळे त्या विषय आपला चर्चा येवाना काम नसेल तरी.
हां. हं, हं. हं. हं, हं, हं. का तर तुम्ही वाचणं बी नाही?
हां म्हणजे मला जर तिला वाचायला स्पष्ट दिसेना ना तर ते वाचायचा विषय नाही ना.
हां, हां, हां. स्पष्टपणे काय दिसेना का तुम्हाला?
काय नाही दिसेल ना बोटे.
हां, येरो जबरदस्तीने करी ना अंगठा अंगठा टेकले ना तुम्हाला?
हां अंगठा गाडी टेक म्हणे अंगठा म्हणे असं अंगठा डावा अंगठा टेक म्हणे उजवा नाही म्हणे डावा अंगठा टेक म्हणे डावा अंगठा टेक देणार ते.
हां, हां. हां, हां, हां. हां, तुम्हाला स- साहेबांनी वागणूक कशी दिली?
साहेबांनी मग काय साहेब करीतो दोन चार सापडा मला मारा त्यानंतर परत आकू गाय देऊ पडा शिवीगाडी मादर चोत म्हणे असं तसा म्हणे बेवडी गांचा म्हणे या याला घ्या तिकडे म्हणे मध्ये टाका म्हणे इकडे काय आणला म्हणे मध्ये म्हणे मला माझा टाक देणार तसा तो.
हं. हां, हां. मजार मग लोक लोक मग टाक देणार.
हां लोक म्हणजे तथा येईना मग लोक मजार मग समोर आहे ना मग
हां, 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 हां. तर अ, हं.
लोकांवर धरले त्याला.
परत काय घडलं पोलीस स्टेशनमध्ये?
परत काय ना मग त्यानंतर मग बसणार बसणार तर मग ते चालणं घेते याला मग जोडीदारात ना ते सांगणार पोलीसवाला याला दवाखाना या भाऊ मला सरकारी नाही का तटे ते सरकारी मग सरकारी नाही का तटे मैदानात चालला असता तो दवाखाना नाही का त्यानंतर डॉक्टरला काय होणार काय होणार ते रिपोर्ट फापट लिखणार तो म्हणे या असं या तशी या करीना तिनं रिपोर्ट लिकाढतं का ना ते मला रिपोर्ट लिकाढल्यानंतर लगेच मग सुया बाया का त्या गोळ्या देणार का ना देणार लगेच जाटे मोटरसायकल बटणार डायरेक्ट पिंपाटा लिहून तटे.
सरकारी मग खाजगी मग? हां. हां. हं. हं,
त्यानंतर सकाळ उठी मग यस ना आपण काहीतरी मेळावा बसला काय ना तो दुसरा दिनला तर डायरेक्ट तो बदलीपणा डायरेक्ट मग तो हो दिसले अशा बदलना तो व्यक्ती की ज्या दिवसला डायरेक्ट प्रेशर टाकरा तो आणि दुसरा दिनला तडेन जाईस ना इसनी माघारी लावला राहिला तो मग तुम्ही के ऐ कर नका ते नका असं मता करले जाऊ दे तर येणार काय भानगडी करणार विषय.
हं. कोण? हां. हां. हं, हं. देसले साहेब सांगा.
हां देशले साहेब सांगतात तिथला गावातला.
हां, हां, हां.
मग मना म्हणणं एक आता ना भाऊ आपला तर काही चुकी नाही दिलं तुम्ही आली सांगा नाही की एकमेकने काय भानगड नाही दिली काय जातीवाद नाही ना की मी काय राजकारण नसताना की कुठल्या गोष्टीनं काही विषय देणार ना त्या मग तू कारण नसताना म्हणजे का वाद घडवणार पैसे.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं. तर काही देसले साहेब काय आपणाला थोडेफार काही तुमचं दवाखाना वगैरे?
हां मग त्यानंतर मला मजबूत लागेल बॅच ना परत पाटला लागेल ना एक साहेब काय ना थोडा हाटला काय हां अजून बी केलं असं तरी मग ते <clears throat> ते काही एक्सरा वगैरे काढा ते काही गोळ्या वगैरे काही थोडाफार देणार पाच सातशे रुपये त्यानंतर मग बाकीना विषय ना मग त्यानंतर परत मी घेते साहेबला सांगणार ते भाऊ म्हणे काय मला लागणार म्हणे मला त्यांना देतील ते मग मला फोन करायला लावा म्हणे त्यातली तेव्हा लावतो पैसा म्हणे मी बटेल घरी.
अजून बी दुखं ना दादा तुम्हाला? पेटमा दुखं. हां. हां. हं. देसले साहेब सांगायला ना?
हां अच्छा देसले साहेब सांगणार मला.
तुम्हाला सांगा ना.
हां
हां, हां, हां.
ते देसले साहेब सांगा की काय लागणार तर मला सांगा, मी फोन करत त्यासला.
हम्म. ना त्याचला फोन करा, तुम्हाला काय लागणार का त्याला फोन करतो मी, त्यातला पैसा द्यायला सांगतो तटे मी.
हां, देसले साहेब सांग ना तुम्हाला.
बरं देते साहेब सांगा.
बरं, तुम्ही गेला आता.
हम्म.
हां, परवा दिवशी निघत ना.
नाही परवा दिवशी गोष्ट नव्हतं ते. हां,
हां.
परंतु आपण तुम्हालाच काही काहीतरी कोणातरी व्यक्तींना फोन केला ना, ते प्रेरणा गोष्ट आधी तरी ती.
हं, हं, हं,
पण मला स्वतः इथला बेकार संताप म्हणा याला असं नाही या काही नाही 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 साला म्हणते तेरोला विषय असे म्हणा तो की हे व्यक्ती साला मला बिलकुल बठीनं ऐकणार ना हो, कसं काय आता माघारी लिहिणार तो, माघारी कसं काय लिहिणार असा व्यक्ती.
हं, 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 हं,
हां, आणि वर आणखी बायले विचार त्या द- दबावचे ते कसं काय नाही काय किती खातो आणि काय की नाही एवढी म्हणते एवढी म्हणा.
हं, हं, हं. हां हां हां. पण पण देसले साहेबांनी अं, एवढं विचारलं तुम्हाला की तुम्हाला काय लागणार असेल तर मी फोन करतो असं.
हां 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 काय हां फोन करतो.
माझं नाव सखाराम सुखराम भील. मी राहणारा शिरूरना. शिरूरमा अशी घटना व्हायली आतली. आता बकरी एक म्हणजे तुरीना चारच खानले भाऊ. आता आम समजायला गेलं जिना खेतलं खानलं तिला. आता ते गुजर समाज नातलं. आता ते चार पाच जण आतलं. आता समजायला गेला त्यातला मग म्हणजे डायरेक्ट हा आंदोलन क करायला चालू कर देणं ते नाकला बी लाग गेला, मला हातला बी लाग गेला आणि रंगत व दिंगी रनला. फिर पोलीस स्टेशन में गया मैं कंप्लेन करायला. फिर साहेब ने जो गया तो साहेब मला डायरेक्ट गाया तिसनं बाहेर हाकली देना. आता बाहेर बटना मी अर्धा तास. फिर आज गए तर आज एक चक्कर. फिर एक बाई आणि तिला बटाणा तो आणि फिर आज बा बाहेर मोकली देना मला. ती बायाने कंप्लेंट पहिलं लिखा ना म्हणे काय ना, फिर नंतर दवाखाना मोकलना. फिर आज सकाळी येणार, सकाळी येणार तर तो तीन जोग बाहेर ना गाया गाया दिला ना तो म्हणजे मला तो म्हणजे आपण लोकसला बोलू बिन देता आणि काय ना तेच ना लोकसला बोलू दे, आपण ज्या खराला बो बोलायला दे पोत्ता बो बोलून देता तो. म्हणजे आपण ऐकायला राजी न होता तर डायरेक्ट डायरेक्ट आपला म्हणजे मुजरिम ठराव होता. म्हणजे आपला गुन्हा पण करेला तरी बी लोक मत आहे त्यांना तो. आतला श्यामनवाला रंगत ना व्हायच ना गायला तरी बी तो कंप्लेंट लिखणार ना, तो श्यामनवालाने कंप्लेंट पहिलं लिखणार आणि आपण अरे गाया गाया म्हणजे गाया त्यांना तो मला बोसडी नाण्याच्या दोन चक्कर गाया गाया त्यांना तो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.